नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भगवान महावीर स्वामी यांच्या जीवन कार्याची ओळख निबंध. भगवान महावीर स्वामी हे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर होते. त्यांचा जन्म इसवी सन पूर्व 599मध्ये बिहारच्या कुंडलपूर या गावी झाला. त्यांचे वडील राजा सिद्धार्थ आणि आई त्रिशला यांच्याकडून त्यांना धार्मिक आणि नैतिक संस्कार मिळाले. लहानपणापासूनच महावीरांना भौतिक सुखांपेक्षा आत्मिक शांतीची आवड होती. त्यामुळे 30व्या वर्षी त्यांनी राजवैभवाचा त्याग करून संन्यास घेतला. महावीरांनी 12 वर्ष कठोर तपश्चर्या केली आणि शेवटी केवल ज्ञान प्राप्त केले. या ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी लोकांना मोक्षाचा मार्ग दाखवण्यासाठी उपदेश सुरू केला. त्यांच्या शिकवणुकीत पंचमहाव्रते म्हणजे अहिंसा, सत्य, अचौर्य, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह यांचा महत्त्वपूर्ण संदेश होता. अहिंसेला महावीरांनी विशेष महत्त्व दिले, कारण त्यांच्या मते कोणत्याही जीवाला कोणत्याही प्रकारे इजा करणे हे पाप आहे. त्यांनी लोकांना अहिंसा, करुणा आणि सहानुभूती यांचे पालन करण्याचे आवाहन केले. महावीरांनी समाजात समानतेचा प्रचार केला. त्यांनी जातीभेद, अंधश्रद्धा आणि कर्मकांडांचा विरोध केला. त्यांच्या मते मोक्षप्राप्ती ही सर्वांसाठी समान आहे, मग तो स्त्री असो किंवा पुरुष, गरीब असो किंवा श्रीमंत. त्यांनी लोकांना शिकवले की साधेपणाने आणि नैतिकतेने जीवन जगल्यास खरे सुख मिळते. 72व्या वर्षी पावापुरी येथे महावीरांना निर्वाण प्राप्त झाले. त्यांच्या जीवनकार्यामुळे जगभरातील लोकांना अहिंसा, सत्य, संयम आणि शांती यांचे महत्त्व पटले. महावीरांच्या शिकवणी आजही लोकांना प्रेरणा देतात आणि जगाला शांतीच्या मार्गावर नेण्यासाठी मार्गदर्शक ठरतात. त्यांचे जीवन कार्य मानवतेसाठी एक महान आदर्श आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.